एक टेबल स्पून पावडर पोटाचा घेर पहिल्याच दिवसापासून तुमचा कमी होणार आहे. फक्त एक टेबलस्पून पावडर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये घ्यायची आणि काहीच करायचं नाही. तुम्हाला योगा करायचा नाही आहे, तुम्हाला जिमला जायचं नाही आहे, तुम्हाला डाएट घ्यायचा नाही आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही. फक्त एक टेबलस्पून पावडर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये मिसळायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि पिऊन घ्यायचं आहे. पोटाचा घेर, एक्स्ट्रा जमा झालेली चरबी सगळं काही कमी होणार आहे तुमचं. आमच्याकडनं योगा होत नाही, आमच्याकडनं एक्सरसाइज होत नाही आहे, डाएट तर आम्ही विचारच करू शकत नाही, पण वजन खूप वाढलंय, कसं कमी करायचं सांगा आम्हाला, काहीतरी सोपा उपाय सांगा आम्हाला, फास्ट रिझल्ट पाहिजे पण करायला खूप सोपं पाहिजे. तर अशी छान मी आज मस्त एक रेसिपी घेऊन आले, व्हिडिओ घेऊन आले तुमच्यासाठी ना, की जेणेकरून तुमचा फास्ट फास्ट वेट लॉस होणार आहे आणि तुम्हाला माहिती देखील पडणार नाही की तुमच्या बॉडीला हो झालंय काय ॲक्च्युली. तुम्ही तर काहीच करत नाहीये, तुमची बॉडी वितळायला कशी लागली, तुम्ही बारीक कशा दिसायला लागला, तुमचा फॅट विरघळायला कसा लागला, हे तुम्हाला स्वतःला आश्चर्य वाटेल. एवढी सोपी ड्रिंक आहे ना आजची, मी तुमच्यापर्यंत पोहोचवते, घेऊन आले तुमच्यासाठी. या ड्रिंकनी तुमच्या बॉडीचा एक्स्ट्रा फॅट कमी होणार आहे, पोटाचा वाढलेला घेर कमी होणार आहे, तुमच्या बॉडीची एक्स्ट्रा घाण निघून जाणार आहे, बॉडी डिटॉक्स होणार आहे, बॉडी क्लीन होणार आहे आणि सुंदर तुम्ही दिसणार आहात आजच्या एकाच ड्रिंकनी. ही ड्रिंक किचनमधल्या वस्तूंनीच बनवायची आहे, काहीच खर्चही करायचा नाही आहे, बाहेरचं प्रोडक्ट, बाहेरच्या वस्तू आणून काहीच बनवायचं नाही. जे आहे ते आपल्या किचनमधल्या आपण डेली यूज करणाऱ्या वस्तू आहेत आणि त्याच वापरायच्या आहेत आपल्याला आणि फास्ट वेट लॉस करून घ्यायचं आहे. तर कोणाला ज्यांना जिमला नाही, एक्सरसाइज, डाएट ह्या गोष्टी होत नाही त्यांच्यासाठी परफेक्ट व्हिडिओ आज मी घेऊन आले ना, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे, कसं ड्रिंक बनवायची आहे, कशी घ्यायची आहे, सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा व्हिडिओ जेंट्स पण करू शकतात ही रेसिपी ट्राय, लेडीज देखील करू शकतात ही रेसिपी ट्राय, काहीच कोणालाही इश्यू येणार नाही आहे. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपल्याला किचनमध्ये जायचं आहे आणि कशी पावडर बनवलेली आहे मी, कशी झटपट रिझल्ट देणारी ही पावडर आहे आणि किती खरंच सांगते, गॅरंटीने सांगते की तुम्हाला खूप चांगला रिझल्ट भेटेल. जेव्हा तुम्ही आजपासून ही ड्रिंक चालू केले ना, उद्यापासून तुमची बॉडी तुम्हाला हलकी वाटायला चालू होणार आहे. तर युरिन तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने साफ झाल्याच्या नंतर तुमची बॉडी हलकी होत जाणार, एक्स्ट्रा घाण निघत जाणार, तर तुम्हाला ॲटोमॅटिकच हलकं फील होत जाणार आणि पोट साफ हो झाल्याच्या नंतर तुम्ही ॲटोमॅटिकच फ्रेश फील करणार. एवढी सोपी ड्रिंक आहे आणि इतकी चांगली आहे ना, बॉडीला थंडावाही देते, बॉडीतला हीटही बाहेर काढते आणि फॅटही कमी होतो. तर जास्त वेळ न घालवता पटकन आपण किचनमध्ये जाऊया आणि झटपट ड्रिंक आहे ना ती बघून घेऊया. खूप चांगले चांगले घटक आहेत आजच्या या ड्रिंकमध्ये. तुमचा वेट लॉस करून घेण्यासाठी तुम्हाला आज कोणीच थांबवू शकणार नाही जर तुम्ही जर ही रेसिपी आजची ट्राय केलेली आहे तर. चला किचनमध्ये जाऊया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. पहिले तर आपल्याला गरम करायला ठेवायची कढई आणि त्याच्यानंतर मी इथे घेतलेली आहे धनी.
तर इथे बघू शकता ना तुम्ही, हे वीस ग्राम धनी आहेत समजा. तर मी ही पंधरा दिवसासाठी किंवा दहा दिवसासाठी ही पावडर बनवून ठेवते. तर त्या हिशोबानेच मी इथे हे धनी घेतलेले आहेत. तर धनी आपल्याला ना खूप जास्त मदत करतात आपलं पाचनक्रिया सुधारण्यासाठी. आता खास करून गरमीमध्ये ना आपल्याला धनी पाणी, धन्याचं म्हणजे धन्याचा वापर हा करायलाच पाहिजे जेव्हा आपण वेट लॉस करतोय, कारण की याच्यामध्ये बॉडी डिटॉक्स करण्यासाठी खूप जास्त घटक आहेत. धन्यामध्ये गॅस, अपचन या गोष्टी असं होतात ना आपल्याला सारख्या गरमीमध्ये, त्याच्यासाठी पण आपल्याला धनी खूप जास्त मदत करतात. आणि खास करून आपल्या पोटाचा दो घेर असू द्या किंवा आपली बॉडीमधली एक्स्ट्रा चरबी वितळण्यासाठी, एक्स्ट्रा घाण निघण्यासाठी पण आपल्याला हे धने खूप जास्त मदत करतात. आणि किती स्वस्त पण आहेत ना. तर हे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवरती, ठीक आहे. तर आपल्याला हे फास्ट गॅसवरती भाजायचे नाहीत, एकदम हलके भाजून घ्यायचे आहेत, एकदम खमंग. आणि हे भाजूनच घ्यायचे आहेत, कच्चे घेतल्यापेक्षा भाजून घेतलेले जास्त तुम्हाला अजून याचा. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आपण तुम्हाला दाखवते ना, ह्या हलक्या हलक्या भाजूनच घ्यायच्यात, कारण की खूप जास्त फायदा भेटणार आपल्याला भाजून घेतल्याच्या नंतर, आणि टेस्टी पण लागणार आहे. आणि घ्यायचं कसं आहे सगळं काही व्हिडिओमध्ये सांगणारच आहे तुम्हाला. तर पटापट याला भाजून घ्यायचंय. मस्त आहे धनी, खूप जास्त फायदा करतात. तुम्हाला गरमीचा इश्यू आहे का, तुम्हाला आता गरमीमध्ये तुम्हाला म्हणजे वॉशरूमला जायला त्रास होतो, लघवीला जायला त्रास होतो, तर तुम्ही धनी पावडरचं ही ड्रिंक घेऊ शकता आरामात, खूप जास्त तुम्हाला फायदा भेटणार आहे याचा. तर आता हे हलके हलके भाजून घेत आहे. धनी भाजून झालेले आहेत, आता एका प्लेटमध्ये याला ट्रान्सफर करून घेते. मस्त सुगंध येतोय. आता त्याच्यानंतर मी इथे बडीशोप घेतलेली आहे. तरी बडीशोप पण वीस ग्राम आहे आणि बडीशोपचा खूप जास्त फायदा आहे आपल्याला वेट लॉस करण्यासाठी, खास करून आताच्या सीझनमध्ये. तर आपल्याला बडीशोपचा ना आपल्या म्हणजे गॅस बनणार नाही आपल्याला, खाल्लेलं आपण गरमीमध्ये आपल्याला खूप प्रॉब्लेम्स होतात, काही खाल्लं तर पचत नाही, गॅस बनतो, पोट फुगतं, तर त्याच्यासाठी बडीशोप खूप जास्त फायदा करते. पोटाचा घेर कमी करण्यासाठी बडीशोप फायदा करते, ॲसिडिटीसाठी बडीशोप फायदा करते आणि बॉडी डिटॉक्स करण्यासाठी बडीशोप खूप खूप जास्त फायदा करते. तर जेवढ्या पण वस्तू घेते ना त्या सगळ्या काही कामाच्या आहेत आणि स्वस्त मस्त तर आहेतच. आणि ही ड्रिंक आपल्याला बनवून ठेवायचीच आहे. तुम्ही आज व्हिडिओ बघताय, आत्ताच तुम्ही ड्रिंक बनवून ठेवा आणि उद्यापासूनच ट्राय करा, बघा तुम्हाला किती चांगला रिझल्ट भेटणार आहे, गॅरंटीने सांगते. आता बडीशोप पण आपल्याला हलकीशी भाजून घ्यायची, मस्त खमंग. बडीशोप पण भाजून झालेली आहे. आता ज्याच्यामध्ये धने टाकले होते त्याच्यामध्ये बडीशोप पण ऍड करून घ्यायची आहे.
आता इथे ना आपल्याला जिरं घ्यायचंय, तर जिरं मी दहा ग्राम घेतलेले, कारण की याची क्वांटिटी कमी याच्यासाठी घेतले की जिरं ताशीर खूप गरम असतं आणि आता गरमीमध्ये जिऱ्याचा वापर थोडासा कमी करायचा या बाकीच्या वस्तूपेक्षा. बडीशोप आणि धने हे थंडावा देतात, पण बडीशो जिरं थोडंसं गरम असतं म्हणून ते वीस ग्रामच्या ऐवजी तुम्ही पंधरा ग्राम किंवा दहा ग्राम पण घेऊ शकता. जर तुम्हाला गरमीचा इश्यू नसेल तर तुम्ही वीस ग्राम पण घेऊ शकता, पण मला आहे म्हणून मी थोडी याची क्वांटिटी कमी घेते. आणि जिरं खूप जास्त फायदा करतं आपल्या स्किनसाठी, स्किन ग्लोसाठी, आपल्या एक्स्ट्रा घाण निघण्यासाठी, बॉडीची चरबी वितळण्यासाठी आणि खाल्लेलं पचण्यासाठी. जेव्हा आपण खातोय काय आणि ते पचतंय ना तेव्हाच आपलं वेट लॉस होतंय, नाहीतर काहीच फायदा नाही, आपण काहीही घ्या. तर हे जिरं खूप जास्त तुम्हाला फायदा करणार आहे वेट लॉस करण्यासाठी, म्हणून याच्यामध्ये जिरं ॲड करायचंच आहे आपल्याला. जिरं पण हलकंसं भाजून घेतलंय आता, जिरं पण याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलं. आता इथे मी मेथीचे दाणे घेतलेले आहेत, तर इथे तुम्हाला ऑप्शन देते, जर तुम्हाला जर शुगर म्हणजे मधुमेह असा काही प्रॉब्लेम असेल तुम्ही मेथीचे दाण्याचा वापर सहज आरामात करू शकता. तुम्हाला थायरॉइड असेल तर तुम्ही मेथीच्या दाण्याचा वापर करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही होणार आहे. पण तुम्हाला जर गरमीचा खूप जास्त इश्यू आहे तर तुम्ही मेथीचे दाणे स्किप करून तुम्ही इथे दोन तेजपत्ता घेऊ शकता. तेजपत्ताही घ्यायचा नसेल, तुम्हाला खूप जास्त क्रेविंग होते, भूक लागते तुम्हाला सारखी, तर तुम्ही याच्याऐवजी चार तुकडे दालचिनीचे घेऊ शकता. पण मी इथे मेथीचे दाणे घेतले, पोटाचा घेर मेथीचे दाण्याने लवकर कमी होतो म्हणून आपल्याला इथे मेथीचे दाणे हे घ्यायचे आणि मी त्याच्यासाठीच घेतलेले आहे. तर इथे आता मेथीचे दाणे मी दहा ग्राम घेतलेले आहेत, जिरं मी पंधरा ग्राम घेतलेलं आहे आणि बडीशोप आणि धने मी इथे वीस वीस ग्राम घेतलेले आहेत. आता मेथीचे दाणे पण हलकेसे भाजून घेते. आता हे भाजून झालेले, गॅस करायचा इथे बंद आणि सगळ्या गोष्टी आहेत ना या थंड होऊ द्यायच्या थोड्याशा. बघू शकता तुम्ही इथे हे सगळ्या गोष्टी आता या थंड होऊ द्यायच्यात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये याची बारीक पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने याची पावडर बनवून घेतलेली आता या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते. पावडर जर बनवून झालेली आता ही घ्यायची कशी ना आपल्याला ती दाखवते तुम्हाला. खूप सोपी पद्धत आहे, जास्त काही तामझाम नाही आहे, जास्त वेळही आपल्याला याच्यामध्ये द्यायचा नाही आहे. मस्त झटपट घेऊ शकतो आणि फास्ट वेट लॉस करू शकतो, आरामात करू शकतो. जसं मी तुम्हाला सांगितलं ना, काहीच न करता तुमची बॉडीची चरबी हळूहळू वितळायला चालू होईल, तुम्हाला माहिती देखील पडणार नाही. तर आता ही पावडर तर बनवून झालेली आहे. आता इथे एक ग्लास गरम पाणी करायला ठेवलं होतं, आता पाणी झालेलं आहे कोमट. आता गॅस करायचं इथे बंद. एका ग्लासमध्ये आता हे पाणी ट्रान्सफर करून घ्यायचंय, म्हणजे ओतून घ्यायचंय. गरम पाणी आहे.
आता पाणी ट्रान्सफर केल्याच्या नंतर काय करायचं, जी पावडर आपण बनवलेली आहे ना ती एका अर्ध्या टेबलस्पून याच्यामध्ये ॲड करायची ह्या पाण्यामध्ये. ठीक आहे, सुरुवातीला एक चम्मच नाही ॲड करायची, एक सुरुवातीला अर्धा टेबलस्पूनच आपल्याला घ्यायचे दोन तीन दिवस. जर तुम्हाला जर चांगला रिझल्ट वाटला की मग तुम्ही एक टेबलस्पून पावडर घ्यायची आहे. आता ही कधी घ्यायची, सकाळी खाली पोटाने उठल्याबरोबर पहिले गरम पाणी करायचं, एक अर्धा चम्मच ही पावडर एका ग्लासमध्ये मिक्स करायची आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे अर्धा लिंबाचा रस याच्यामध्ये ॲड करायचा. बघू शकता ना, तर इथे लिंबाचा रस ॲड करायचा. याच्याने आपली बॉडी डिटॉक्स होण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. आणि थोडंसं इथे काळा मिठाचा वापर करायचा. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त आणि पिऊन घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहिजे तर गाळूनही घेऊ शकता किंवा तुम्ही असंही पिऊ शकता. आता ही तर संध्या सकाळी आपण अशी ड्रिंक बनवली, लिंबू याच्यामध्ये काळं मीठ ॲड केलं. संध्याकाळी तुम्हाला जर वेळच नाही तर तुम्ही डायरेक्ट पावडर पण तुम्ही जेवण झाल्यावरती पंधरा मिनिटांनी एक टेबलस्पून पावडर किंवा अर्धा टेबलस्पून पावडर अशीच तुम्ही चावून खाऊ शकता. वाटलंच तुम्हाला तर वेळ आहे तुमच्याकडे, कोमट पाणी करायचं एक ग्लास भरून आणि त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून पावडर मिक्स करून जेवण झाल्यावरती अर्ध्या तासाने तुम्ही ही पावडर म्हणजेच पाणी पिऊन घ्यायचं पावडरीचं. अशी दोन टाईम ही पावडर घेतली ना तर खूप खूप चांगला रिझल्ट.
तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेलच आणि ट्राय तुम्ही करणारच आहात. ॲटलिस्ट तुम्ही दोन चार दिवस ट्राय करा आणि नंतर येऊन मला व्हिडिओवरती कमेंट करा रिझल्ट कसा आहे विचारायला, सांगायला. खरंच सांगते, खूप चांगला रिझल्ट आहे. खास करून ह्या वातावरणामध्ये तर खूप चांगली ड्रिंक आहे ही आणि तुम्ही मला तरी वाटतं घ्यायलाच पाहिजे. फक्त सकाळी तुम्ही लिंबू आणि काळं मीठ ॲड केले तर रात्रीचं शक्यतो तुम्ही लिंबाचा वापर कमी टाळायचा आहे. काळा मिठाचा वापर केला तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण तुम्हाला दोन टाईम ही ड्रिंक घ्यायचीच घ्यायची आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय तर मी तुम्हाला बोललेलीच आहे की तुम्ही एक्सरसाइज, रनिंग, वॉकिंग, जिम या गोष्टी काहीच करायच्या नाही, डाएट वगैरे काहीच करायचं नाही आहे. पण आपण जर आपल्याला ह्या ड्रिंकनी रिझल्ट भेटतोय ना तर थोडंसं आपण बाहेरचं जंक फूड खाण्यावरती कंट्रोल करायचा, बाहेरचं खाण्यावरती. आणि तुम्ही खाल्ल्या खाल्ल्या झोपायचं नाही. ॲटलिस्ट तुम्ही सकाळी ब्रेकफास्टच्या अगोदर तुम्ही दहा पंधरा मिनटं वॉक करा. तुम्ही जेवण झाल्यावरती दुपारी तुम्ही वॉक करा दहा मिनटं, संध्याकाळी जेवण झाल्यावरती वॉक करा दहा मिनटं, दिवसातनं असं तीस ते चाळीस मिनटं तुम्ही डेली वॉक करा. आणि बाहेरचं खाणं पिणं ह्या गोष्टी थोड्याशा टाळा, पाण्याची हॅबिट जास्त ठेवा, चांगली झोप घ्या आणि ही ड्रिंक कंटिन्युअसली एक महिनाभर घेऊन बघा कसा फास्ट रिझल्ट तुम्हाला भेटतो बघा. आणि कमेंट पण करा मग नंतर कसा रिझल्ट आल्यावरती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ लाईक करून घ्या पटकन, छान आहे तर आवडला असेलच तुम्हाला, शेअर पण करा, कामाचा आहे. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, नोट करा, आवश्यकता असेल योगा क्लासेसची तर. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.